राज्य सरकारच्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद संचलित स्वराज्य महिला प्रभाग संघ केळवणेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकताच पनवेल तालुक्यातील युसुफ मेहर अली सेंटरमधून प्रमिला दंडवते संकुल बांधणवाडी येथे संपन्न झाली. सभेची सुरुवात आपटा ग्राम संघ स्वागत गीत व समृद्धी ग्राम संघ कासारभाट यांचे अभियान गीताने झाली. तदनंतर निशिगंधा बोंडकर यांनी उपस्थितांसमोर प्रास्ताविक सादर केले, ज्यामध्ये कार्यकारिणी समितीचा आढावा, प्रभाग संघ इतिवृत्त वाचन, गट ग्राम संघ श्रेणीकरण आणि वितरित कर्ज वाटप आढावा या विषयांवर चर्चा करण्यात आली. या सभेस प्रमुख मार्गदर्शक म्हणून युवा व्याख्याते तथा महाराष्ट्र स्टुडंट युनियनचे रायगड जिल्हा सचिव शैलेश कोंडसकर, शिवक्रांती सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विवेक भोपी, ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते श्री संतोष ठाकूर, युसुफ मेहर अली सेंटरचे प्रकल्प संचालक अनिल कांबळे, आपटा सरपंच निकिता भोईर, पंचायत समिती पनवेलचे प्रभाग निरीक्षक अनंत उघडे, शिरडोन ग्राम संघ अध्यक्षा साधना वाजेकर, तुकाराम गायकवाड, जयवंत महाडिक, मिलिंद बाचल, कल्ले CRP Purva Kadam, Kasarbhat CRP Mayuri Mhatre आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. यावेळी उत्कृष्ट गट व्यवसाय श्री समर्थ स्वयंसहाय्यता समूह बारापाडा, उत्कृष्ट उद्योजिका कासारभाट येथील योजना पाटील यांच्यासह उत्तम वाटचाल करणाऱ्या 14 ग्राम संघ व 14 CRP सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी केळवणे प्रभाग अध्यक्षा निशिगंधा बोंडकर आणि स्वराज्य महिला प्रभाग संघ केळवणे यांनी मेहनत घेतली, तर सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ता केशर पाटील आणि अश्विनी काकडे यांनी केले.
बंधन करीते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते, श्री दाशाचा
तुरुंग फोडिते, श्री दास्याचा तुरुंग फोडिते.
कामाला जाताना कमी मजुरी,
कामाला जाताना कमी मजुरी,
उशीर झाला तर बनी मुजोरी,
उशीर झाला तर बनी मुजोरी.
जातीपातीची कोल कोल दरी,
जातीपातीची कोलकोल दरी,
गरिबांची आमची सदा शिदोरी,
गरिबांची आमची सदा शिदोरी.
राणी बेराणी तोडीते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते,
तुरुंग फोडिते.
दारूच्या पायी किती ग मरती,
दारूच्या पायी किती ग मरती, हुंड्याच्या पायी किती ग धरती.
आता तरी तुम्ही जाग्या व्हा बाई. झेंडा मी रोविते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते,
श्री दास्याचा तुरुंग फोडिते, श्री दास्याचा तुरुंग फोडिते.
दाशाचा फोडिते, श्रीदासा तुरुंग फोडिते.
मी सौ निशिगंधा अमित बोनकर. उमेद या अभियाना अंतर्गत गरीब कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढण्यासाठी ग्रामीण भागात स्वयंसहायता.